बघा, मी कुठलाही फॅक्ट आणि डेटा दिल्याशिवाय बोलणार नाही. पहिला डेटा तुम्ही एकदा बघा की दोन हजार सतरा अठरा ते दोन हजार एकवीस बावीसच्या दरम्यान privatization किती पर्सेंटनी ग्रोथ झालंय, तुम्हाला लगेच लक्षात येईल. म्हणजे ही वाढ ही सर्वसामान्य वाढ नाहीये. दुसरा डेटा आपल्याला काय सांगतो? जगामध्ये आपण चौथ्या नंबरला आहोत आणि ह्या चौथ्या नंबरमध्ये पण प्रायमरी आणि सेकंडरीमध्ये बघा, आपलं पर्सेंटेज बघा, चाळीस ते पन्नास टक्क्याच्या दरम्यान आपलं पर्सेंटेज आहे. म्हणजे सर्वात जास्त पर्सेंटेज आहे मित्रांनो. ते पण कशामध्ये? privatization मध्ये. Primary privatization, secondary privatization. तिसऱ्या डेटामध्ये तुम्हाला असं लक्षात येईल की येणाऱ्या दहा वर्षामध्ये, आतापर्यंत झालेल्या दहा वर्षामध्ये त्र्याहत्तर टक्के private स्कूलची वाढ झालेली आहे. पुढचा डेटा तुम्हाला शॉकिंग करणार आहे मित्रांनो. झालेल्या आतापर्यंतच्या दहा वर्षात आठ टक्के गव्हर्नमेंट स्कूल जे आहेत ना, हे त्यांची जर रेशो आहे ना, तो डिक्लाइन झालाय आणि चौदा टक्के रेशो कोणाचा वाढलाय? privatization चा, private स्कूलचा. ही आपल्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे मित्रांनो, कारण की अशाच पद्धतीचं जर इन्क्रीज आणि डिक्रीज जर होत राहिलं ना, तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं की ज्यांचे पालक शेतात राबायला जातात? त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं की ज्यांचे आईवडील बिगारी म्हणून कामावरती कन्स्ट्रक्शन साईटवरती जातात? त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं की ज्यांचे आईवडील रस्त्यावरती जत्रेमध्ये फुगे, खेळणी वगैरे ते विकतात? त्या मुलांचं काय करायचं की ज्यांना जे भटकंतीमध्ये रोजगार व्यवसाय शोधत असतात? ही आपल्यासाठी दुर्दैवी गोष्ट आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला गव्हर्नमेंट स्कूलची खूप गरज आहे. एकीकडे सरकार बघा, गव्हर्नमेंट स्कूल बंद होण्यावरती येत आहे आणि हे कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे.